सर्व लाईव्ह बघत असलेल्या शेतकरी मित्रांना विनंती आहे की सिल्लोड येथील तहसील कार्यालयाजवळ तात्काळ ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी तात्काळ इथं हजर व्हावं, कारण आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. त्यामुळं तात्काळ मोठ्या संख्येने हजर व्हा. ही लढाई एकट्या मंगेश साबळे नसून सर्व शेतकऱ्यांची आणि शेतकरी पुत्रांची आहे. त्यामुळं या पोलीस प्रशासनाला दडपशाही करण्या अगोदर तात्काळ इथं आपण हजर व्हावं.
चला या, बसून घ्या, बसून घ्या. ओ दादा या या, बसून घ्या. कोणी गालबोट लाव. ओ ओ पाटील, चला बसून घ्या, शांत घ्या, बसून घ्या. जाऊ द्या, शांतता घ्या, शांतता घ्या, शांतता घ्या, घ्या बसून घ्या, घ्या बसून घ्या, खाली बसून घ्या. हा, सगळे बसून घ्या. कोणी सरपंच, सरपंच,
अपने एम्बुलेंस आपण बोला सकते.
सरपंच
अपने को शासन की एम्बुलेंस होना नहीं. नहीं नहीं, वो प्राइवेट एम्बुलेंस है उन्हें शासन नहीं अपने
बस संपला विषय, बसून घ्या तुम्ही, खाली बसून घ्या.
बराबर है. अपने को शासन की एम्बुलेंस होना नहीं. अपने को मेरा अपना जो आदमी ना पांच दिन से उपस्थित है, उसको क्या है, उसको देख रहा कोई.
जी काय ट्रीटमेंट होईल ती उपोषण स्थळावर होईल.
बराबर, हाँ बस बस.
काहीच बोलू नका.
हाँ.
या बसून घ्या ना, खाली बसून घ्या ना, या बसून खाली. हा घ्या बसून खाली.
जी काय ट्रीटमेंट होईल ती उपोषण स्थळावर होईल. सगळे शांत बसा, बाकी काहीच बोलू नका आता.
खाली बसून घ्या, समजा उभे नका राहू.
सर्वांनी खाली बसून घ्या. आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिनी या अहिंसक आपल्या आंदोलनाची सुरुवात त्या ठिकाणी केली. आपल्याला हिंसेचा मार्ग या ठिकाणी निवडायचा नाहीये. सर्वांनी शांतता ठेवायची आहे. शांततेच्याच मार्गाने आपल्याला पुढे जायचंय. प्रशासनाची तर इच्छाच आहे की आपण हिंसक व्हावं आणि हे आंदोलन मोडीत निघावं. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, आपल्याला शांततेच्या मार्गाने आपलं आंदोलन, आपल्या मागण्या या ठिकाणी चालू ठेवायच्या आहे.
हे बघा भावांनो, जर आपल्या मागण्याकडं हे सरकार जर मुद्दामून कानाडोळा करत असेल तर हे आंदोलन आपल्याला सर्वांना हाती घेणे गरजेचं आहे. का तर ही एकट्याची लढाई नाहीये, ही लढाई आहे आपल्या सर्व नागरिकांची, शेतकऱ्यांची आहे. म्हणून या सरकारला जर महात्मा गांधींच्या मार्गाने जर भाषा समजत नसेल तर आपल्या सर्वांना भगतसिंग होणं गरजेचं आहे. आम्ही या ठिकाणी दोनशे अडीचशे किलोमीटरहून या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी हिंगोलीवरून आलेलो आहोत. मराठवाड्याचं जे पार शेवटचं टोक आहे, आमच्या बाजूला विदर्भ प्रारंभ होतोय, म्हणून आम्ही जर त्या ठिकाणाहून येऊ शकतो तर आपल्याला या भागातल्या आजूबाजूच्या सर्व व्यक्तींना यायला लय अवघड आहे का हो? आहे का सांगा ना. मग प्रत्येकानं उद्याचा आपला रास्ता रोको असू द्या, परवाच्या दिवसचा बंद असू द्या, सर्वांना हे आपलं आंदोलन स्वतःच आहे आणि आपण याच्यामध्ये हिरारीनं भाग घेतला पाहिजे हे मानून या आंदोलनामध्ये सर्व ताकदीनिशी सहभागी व्हा. कारण आपल्याला भगतसिंग झाल्याशिवाय आणि या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनाही माहित आहे, यांना ही भाषा महाराष्ट्राची समजेना झाली, यांना या महाराष्ट्राचा नेपाळ करायचा आहे की काय असा प्रश्न या महाराष्ट्रातल्या नागरिकांना पडलेला आहे. यांना जर ही भाषा समजली नाही तर महाराष्ट्रातले नागरिक यांना ना नेपाळच्या धर्तीवर पळू पळू मारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. भावांनो, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण महाराष्ट्रातले नागरिक आता महाराष्ट्रातले शेतकरी महाराष्ट्रातले नागरिक आपल्या नांगराच्या फाळाच्या तलवारी करतील आणि हातामध्ये घेऊन या पुढाऱ्यांच्या पाठीमागे लागतील, तेव्हा यांना महाराष्ट्रातला शेतकरी कळल. भावांनो, आता एका तासाच्या नंतर आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलं पाहिजे, कारण यांना हे आंदोलन हाणून पाडायचं आहे, इथला माणूस उचलून न्यायचा आहे, परंतु आपल्याला ते होऊ द्यायचं नाही. आपल्या जोपर्यंत या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय हे काय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या पेक्षा मोठे झाले का? त्यांना इथल्या नागरिकांचं, इथल्या शेतकऱ्यांचं देणं घेणं नाहीये का? आमच्या माणसाच्या केसालाही धक्का लागू द्या, मग तुम्हाला दाखवून देऊ इथले शेतकरी काय असतात. तर तुम्ही आमचा माणूस मरायची वाट पाहताय का? म्हणून इथल्या नागरिकांनाही माझं आव्हान आहे, आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी एका तासाच्या आत जमलं पाहिजे असं मी या ठिकाणी आवाहन करतो. का तर आम्ही
सोबत नागर बी लोटून देऊ म्हणा, तेवढं बोला फक्त.
नाही, बिलकुल ते तर होईलच, ते शंभर टक्के होईल. काही गोष्टी बोलायच्या असतात, काही गोष्टी ह्या झाकून असतात. का तर हे प्रशासन आपल्या पाठीमागं आहे, आपल्या प्रत्येक गोष्टीवर यांचं लक्ष आहे. म्हणून ज्या जेवढ्या ताकदीनं आपण या ठिकाणी दाखवतोय ना, त्याच्यापेक्षा मोठा गनिमी कावाही यांना आपण दाखवून देऊ. का तर आपण एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गनिमी कावे आपल्या जवळ आहे. म्हणून मी आता आवाहन करतोय, मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलं पाहिजे असं आवाहन मी या उपोषण स्थळावरून इथल्या संपूर्ण नागरिकांना, शेतकऱ्यांना करतोय आणि आपणही या ठिकाणी मोठ्या संख्येनं याल अशी अपेक्षा बाळगतोय आणि थांबतोय.
जय जवान, जय किसान, जय जवान.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा.